शाळेत ज्या शिकण्याच्या प्रक्रियेला सामोरे जात आहोत ही प्रक्रिया मोठ्या प्रमाणात बदलण्याची गरज आहे. मग वाट बघण्यापेक्षा आपणच का करू नये असा विचार पुण्यातील पाच शालेय विद्यार्थ्यांच्या मनात आला आणि आता तो प्रत्यक्षात उतरला देखील. पुण्यातील अकरा ते अठरा वर्षे वयोगटातील श्रेयस पाटणकर, शरयू पाटणकर, अर्चित कोरके, श्रेयांश बारळे आणि अश्विन म्हसकर या दूरदर्शी बालकांनी शिक्षणाला रोचक आणि परस्परसंवादी बनविण्यासाठी लर्निंग is fun नावाच्या शैक्षणिक मंचाची निर्मिती केली असून या प्रकल्पाची माहिती या बालकांनी पत्रकार परिषदेत दिली. मुलांद्वारे मुलांसाठी For kids By kids या अनोख्या तत्त्वावर आधारित या शैक्षणिक मंचावर अर्थव्यवस्था, भावनिक बुद्धिमत्ता आणि मुलांनी अनुभवलेल्या दैनंदिन आव्हानांवर साठ पेक्षा जास्त परस्परसंवादी ई-पुस्तकांचा एक वैविध्यपूर्ण संग्रह उपलब्ध केला आहे.
मा- माझं नाव श्रेयस पाटणकर, अ, ही शरयू, अ, अश्विन, अर्चित आणि रेयांश. आम्ही लर्निंग is dot फनच्या को फाउंडर्स आहोत आणि अ, आम्ही ह्या प्लॅटफॉर्म बिल्ड केला आहे ज्याच्यात लर्निंग फन आणि एंगेजिंग मॅनरमध्ये शिकायचं प्रयत्न करतो आहे.
काय आहे नेमकं? किती वर्गापासून किती वर्षापासून किती वर्गापर्यंत?
आत्ता अ, रेयांश अकरा वर्ष.
नाही नाही या उपक्रमात मुलं जे लागतात.
अच्छा, अ हे किती वर्ष चालू आहे?
हां हां.
आत लर्निंग is dot fun एक दोन वर्ष चालू आहे आमच्या आयडियाजप्रमाणे. पहिला पुस्तक ते फ्रेंच रेव्होल्युशनवरती आणि आता ते नवीन हे आहेत जे फायनान्स आणि इमोशनवरती बोलतात. सो आत्ता तरी आमच्या वेबसाईटवर सिक्स्टी इंटरॅक्टिव्ह बुक्स आहेत ज्याच्यातनं topics like finance, emotions, everyday चॅलेंजेसवरती कळतं. हे पुस्तकं इंग्लिश आणि मराठीमध्ये पण येणार आहेत, सॉरी, हिंदी आणि मराठीमध्ये पण येणार आहेत.
कोणत्या प्लॅटफॉर्मवरून?
वेबसाईटवर की लर्निंग is dot fun आपला यू आर आहे, त्याच्यावरच सगळं दिसणार ऑनलाईन.
चार्जेबल आहेत का?
नाही, फ्री, जस्ट तसं दिसतं.
आणि कोणत्या वर्गापासून कोणत्या वर्गापर्यंत मुलांना फायदा होणार?
आत्ता तरी हे पुस्तकं फाईव्ह टू एट इयर्सच्या मुलांसाठी आहेत, जे गोष्टी शाळेत नॉर्मली शिकवत नाही. पण आमचा प्लॅन आहे की नॉर्मल अकॅडमिक पण मॅथ्स, सायन्स, लॉजिक, इंग्लिश अशा पुस्तकांवरती पण असे क्रिएट करायचे interactive.
Text content आहे की व्हिडिओ कंटेंट आहे?
Text, mainly text. Uh, welcome everyone. Uh, thank you for joining us today in our My name is Shreyas Patankar and I'm thrilled to be here and I'm excited uh, to sh- uh, introduce you to Learning is Dot Fun with my fellow co-founders.
Uh, we are a young team of innovators and passionate about transforming education into a fun and engaging adventure. Let me introduce you to the amazing team behind Learning is Fun. First, we have Reyansh Barale. Uh, he, he's eleven years old. Reyansh is enthusiastic of, of many things like history and science fiction. Uh, first, he had the unique idea of blending artificial intelligence and learning history to make learning history fun, where he at that time was quite, uh, interested in Soviet history, and he created the first Soviet simulator, and, uh, it, it taught the Soviet era in a very fun way. This idea was the original idea that brought the five of us together to build this platform. Next is my sister Sharayu Patankar. She is a talented artist and, and a storyteller. She uses her skills in, uh, to create, uh, engaging stories, uh, and in such a way that they're not only emotionally, uh, uh, engaging but also very impactful. Then we have Ashwin Mhaskar, who is at eighteen our tech expert. He has developed our, uh, uh, digital platforms and tools which help us make our content more immersive and engaging. Now let me introduce Archit Korke, who is also twelve years old. He is our critical thinker and he has an eye to see for things which most people miss. He also helps us make our products better. And then there's me. I am Shre- uh, I'm fourteen, don't go by my height. Uh, I love planning and organizing things, and I naturally like to take the lead, uh, and to ensure that everything runs smoothly and successfully.
Hindi में आप.